महबूब कुरेशी आत्महत्या प्रकरणात सावकार जब्बार हसन शेख, राहणार अमन चौक, नई जिंदगी, solapur याच्यावर MIDC police ठाण्यात अखेर गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक 21 जुलै 2025 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास यातील आरोपी सावकार जब्बार हसन शेख, राहणार अमन चौक, नई जिंदगी, solapur यांनी यातील मयत महबूब कुरेशी, वय वर्षे 52, राहणार सिद्धेश्वर नगर, भाग 4, नई जिंदगी, मजरेवाडी, solapur यास आरोपी जब्बार यांनी फोन करून मुस्लिम पाछापेठ येथे बोलावून घेऊन तू जर माझ्याकडून व्यापारासाठी घेतलेले 10 लाख रुपये परत दिले नाही तर तुला सोडणार नाही, मला उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत सर्व पैसे व त्यावरील व्याज पाहिजे, नाहीतर तुझ्या घरी येऊन तुला बघतो व तुला जिवंत सोडणार नाही, अशी धमकी दिले होते. म्हणून यातील मयत महबूब कुरेशी यांनी यातील सावकार जब्बार शेख याच्या त्रासाला कंटाळून राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची फिर्याद मयत महबूब कुरेशी यांची पत्नी तरन्नुम महबूब कुरेशी, वय वर्षे 38, राहणार सिद्धेश्वर नगर, भाग 4, नई जिंदगी, मजरेवाडी, solapur यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली असून त्यांच्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात भारतीय न्याय संहितेचे कलम 108(5), 308/4, 309/4, 352, 351, 2 व 3 सह 39 व 45 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले असून यासंबंधी पुढील तपास MIDC police ठाण्यातील PSI Gadve हे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.